नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या सहाव्या म्हणजे कन्या राशीच्या ऑगस्ट 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय तथ्य आणि पथ्य पाळायचंच आहे, परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे मात्र अनुभवायला मिळतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत व्हिडिओ या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आध्यात्मिक उपाय शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे 2024 पासून सुरू झालेलं आहे. 14 मे 2025 पर्यंत आपल्या राशीच्या भाग्यस्थानातून काय असणार आहेत या गुरुग्रहाची शुभ अशुभ फळं संपूर्ण वर्षभरासाठी मे 24 ते मे 25. तसेच शनिग्रह 29 जून पासून झाले आहे वक्री, राहणारा 138 दिवसांसाठी वक्री 15 नोव्हेंबर पर्यंत. त्याचे काय मिळणार आहेत आपल्या राशीला परिणाम, यासाठी या दोन्ही व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, अवश्य जाऊन हे दोन्ही व्हिडिओ पहा. आता माहिती घेऊया ऑगस्ट महिना आपल्या कन्या राशीसाठी नक्की कसा राहणार आहे. आपल्या राशीचा पंचमेश पाचवं घर, या पंचमेश या शुभस्थानाचा स्वामीग्रह शनी असून त्याचे 138 दिवसांसाठी वक्री होणं आणि सातव्या म्हणजे केंद्रस्थानामध्ये असणाऱ्या दिग्बली राहू या दोन्ही ग्रहांचा शुभ संयोग सहयोग आपल्या राशीच्या मंडळींना या महिन्यात मिळताना दिसणार आहे, ज्यामुळे बऱ्याच काळापासून असलेल्या आपल्या मनातील इच्छा विचार आपल्या कर्तृत्वाने आणि मेहनतीने पूर्ण करण्याची संधी आपल्याला मिळण्याची शक्यता या महिन्यात जास्त वाढते, या महिन्यापासून वाढते आहे. कोर्ट कचेरीच्या कामासाठी यश मिळवून देणारा राहू, शनी आणि गुरुग्रहाचा शुभयोग आहेच, त्यामुळे अशा कामाचा संबंध आपल्याशी असेल तर अवश्य त्याकडे योग्य असं लक्ष द्या. काही प्रश्न कोर्ट कचेरीचे मार्गी लागायला वेळ अनुकूल आहे. या कालखंडामध्ये शनी राहूचा हा शुभयोग आपल्या जीवनात परिवर्तनाचं वारं वाहण्याचा पण संकेत देत आहे. आपल्या दैनंदिन जीवनात, आपल्या कामात, आपल्या काम करण्याच्या परिस्थितीमध्ये व आपल्या कौटुंबिक, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक जीवनामध्ये हे परिवर्तन घडवून आणण्यासाठी आपल्या मेहनतीला योग्य ते यश मिळवून द्यायला शनी आणि राहू मदत करताना दिसत आहेत. अर्थात यासाठी आपल्याला या काळात आपल्या वेळेचं आणि आपल्या पैशाचं, आपल्या कामाचं व्यवस्थित व्यवस्थापन करणं, नियोजन करणं मात्र तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. आपल्याला नक्की काय मिळवायचं आहे याचा पक्का विचार करून त्यानुसार आपल्याला आखायचं आहे आपलं नियोजन, आपलं प्लॅनिंग आणि त्यानुसार सुरू करायचं आहे काम या ऑगस्ट महिन्यापासून. कारण मंडळी, योग्य वेळेमध्ये पेरलं की ते उगवतं सुद्धा मनासारखं आणि भरघोस.
हा शनी राहूचा शुभग्रह योग विद्यार्थ्यांना सुद्धा विशेष लाभ मिळवून देणारा राहणार आहे, यशप्राप्तीसाठी आणि योग्य अशी उच्च शिक्षणाची दिशा निवडण्यासाठी. शिवाय भाग्यस्थानातील शुभ अशा गुरुग्रहाची शुभ दृष्टी ह्याच पंचम स्थानावर पडत आहे. पंचम स्थान हे उच्च विद्या अभ्यासासाठी अभ्यासलं जातं. ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याचं प्लॅनिंग आहे त्यांनी अवश्य आपले प्रयत्न या काळात म्हणूनच वाढवायचे आहेत. Computer engineering, civil engineering, mechanical engineering, electronic engineering, law कायदा, बिझनेस मॅनेजमेंट, त्याचप्रमाणे hotel management, finance management, share market, medical अशा क्षेत्रात उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना हा कालखंड विशेष अनुकूलता वाढवणारा राहणार आहे. या काळामध्ये स्पर्धा परीक्षा, interview, campus selection, job placement यासाठी सुद्धा योग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी आणि यशप्राप्तीसाठी अनुकूल अशी ग्रहांची वातावरण निर्मिती झालेली आहे. त्यामुळे अवश्य आपल्या शिक्षणावर, आपल्या करिअरवर फोकस करण्यासाठी विद्यार्थ्यांनी ही वेळ उत्तम प्रकारे वापरायला हरकत नाही. त्यामुळे लक्ष द्या आणि नियोजन करा. 16 ऑगस्ट नंतर स्वतःच्या म्हणजे सिंह राशीमध्ये येणारा रवी ग्रह जी मंडळी राजकीय क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना विशेष लाभ मिळवून द्यायला मदत करेल. तर बॉडी बिल्डिंग, जिम, योगा, क्रीडा, मेडिकल अशा क्षेत्रामध्ये जी मंडळी कार्यरत आहेत त्यांना आपल्या कार्याच्या प्रगतीसाठी शुभ परिणाम मिळवून द्यायला सुद्धा अनुकूलता वाढताना दिसते आहे. शुक्र, रवी आणि गुरु या ग्रहांची साथ या महिन्यात इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातील व्यावसायिकांना व्यवसाय वाढवायला, नवीन पद्धतीने या व्यवसायामध्ये उतरायला तसेच नवीन व्यावसायिक संबंध निर्माण करायला मदतगार ठरणार आहे. कामाच्या आणि व्यवसायाच्या निमित्ताने परदेश दौरा करण्यासाठी संधी देणारा हा महिना आपल्यासाठी असणार आहे. सातव्या घरातील राहूचं भ्रमण आणि शनीचं वक्री होणं 138 दिवसांसाठी हे व्यवसायातील प्रगतीसाठी, नवीन डेव्हलपमेंटसाठी उत्तम राहील. तर ज्यांना नव्याने या व्यवसायामध्ये पदार्पण करायचं आहे, स्टार्टअप सुरू करण्यासाठी आपल्या राशीला या महिन्यापासून सुरुवात करायला अनुकूलता सुंदर आहे. व्यापार विस्तार, नवीन क्लायंट्स, नवीन व्यापारी डेव्हलपमेंट, नवीन गुंतवणूक यासाठी या महिन्यात आपण आपल्या व्यावसायिक गोष्टींवर घेतलेली मेहनत आपल्याला योग्य ते शुभ आणि लाभदायक फळ मिळवून द्यायला सहाय्य करताना दिसते आहे. ज्यांचा व्यवसाय इलेक्ट्रॉनिक वस्तू, विद्युत उपकरणं, मशिनरी, ऑटोमोबाईल, ऑटो क्षेत्र, कॉम्प्युटर, इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रॉनिक, जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार तसेच प्रॉपर्टी डेव्हलपर म्हणून काम करताय, बांधकाम साहित्य पुरवठादार म्हणून तुमचं कार्य सुरू आहे, लोखंड, पेट्रोलियम पदार्थ, पेट्रोल पंप, मेडिकल अशा क्षेत्रामध्ये जी मंडळी व्यवसाय करतायत त्यांना विशेष लाभ याही महिन्यामध्ये मिळताना दिसेल. त्यामुळे ज्यांची ही संधी गेल्या महिन्यामध्ये हुकली असेल त्यांनी या महिन्यात आपले हे व्यावसायिक संबंध वाढवायला आणि व्यवसायातून यश मिळवायला अवश्य प्रयत्न करायला हरकत नाही. भाग्यस्थानात आलेली गुरु मंगळ ग्रहांची युती जमीन जुमला, शेती यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी लाभाची राहील. तर जी मंडळी जमिनीच्या व्यवहारामध्ये कार्यरत आहेत कुठल्याही माध्यमातून त्यांना आपल्या कामाचा आवाका वाढवण्यासाठी सुद्धा हा काळ उत्तम आहे.
तसेच ज्यांना वडिलोपार्जित जमीन जुमल्याची कामं करायची आहेत पण ती कामं अडकलेत, वादावादी सुरू आहे, अशांना या काळामध्ये दिलासा मिळण्याचे योग आहेत. त्या दृष्टीने योग्य बोलणी अवश्य सुरू करा, त्यासाठी मध्यस्थ निवडला तरी चालेल. तर ज्यांच्या व्यवसायामध्ये नवीन मशिनरी, नवीन तंत्रज्ञान आणायचं आहे त्यांनी अवश्य त्या दृष्टीने प्रयत्न या महिन्यात वाढवायला हरकत नाही. गुरुग्रहाचे शुभ गोचर भ्रमण हे भाग्यातून होत आहे. हा गुरुग्रह आपल्या सुख आणि विवाहस्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे दाम्पत्य सुखासाठी, समाधानासाठी, घरातील कुटुंबातील एकंदरीत सुख समृद्धीसाठी अत्यंत अनुकूल अशी वातावरण निर्मिती करणारा आहे. आपल्याला मात्र त्यानुसार प्रयत्न वाढवायचा आहे. नवीन घर खरेदी करण्याचा निर्णय या महिन्यात त्या दृष्टीने अवश्य घेऊ शकता किंवा स्वतःची जागा घेऊन घर बांधायचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सुद्धा हा महिना शुभ राहील. तसेच श्रावण महिना हा भूमिपूजन आणि गृहप्रवेशासाठी शुभ आहेच, अवश्य त्यासाठी तयारी असेल तर करू शकता. मंगळ, शनी, गुरु या ग्रहांची साथ विवाह इच्छुक मंडळींना आपल्या आवडीचा जोडीदाराचा शोध घेण्यासाठी या महिन्यात अनुकूलता वाढवतोय, तेव्हा जोडीदाराचा शोध घेण्यास सुरुवात करायला हरकत नाही. संततीचा निर्णय सुद्धा या महिन्यात ज्या जोडप्यांना घ्यायचा आहे ते अवश्य घेऊ शकतात. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी पालक म्हणून त्यांच्याकडून त्यांच्या यशाच्या बातम्या आपल्याला समाधान वाढवायला मदत करते. मुलांच्या भवितव्यासाठी काही गुंतवणूक किंवा शिक्षणाचे निर्णय घेणार असल्यास ही वेळ आणि हा महिना उत्तम आहे. गुरुग्रहाचा बदल आपल्या जीवनामध्ये अत्यंत अनुकूलता वाढवताना दिसतो आहे. जी मंडळी धर्मकार्याशी, आध्यात्मिक कार्याशी तसेच शिक्षण संस्था, शैक्षणिक classes, accounting, share market, printing press, किराणा दुकान, travels and tourism, publication, social media, courier services, investment consultant, tax consultant, law consultant, वस्त्र उद्योग यांच्याशी निगडीत कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, व्यवसाय करतायत, काम करतायत, त्यांनाही हा महिना विशेष विशेष लाभाचा राहणार आहे. तर ज्यांना नव्याने या क्षेत्रामध्ये सुरुवात करायची आहे ती मंडळीसुद्धा अवश्य आपल्या कार्याची सुरुवात या महिन्यात करू शकतात. अर्थात योग्य नियोजन आणि योग्य मार्गदर्शन. रवी ग्रहाचं या महिन्यातील गोचर भ्रमण वडिलांच्या तब्येतीची काळजी मात्र घ्यायला सांगतंय संपूर्ण महिन्यात, तेव्हा अवश्य लक्ष द्या वडिलांच्या तब्येतीकडे. समाजातील आणि कार्याच्या ठिकाणी असलेल्या लोकांचा आपल्यावरचा विश्वास जिंकण्यासाठी संधी देणारा हा एकंदरीत कालखंड राहणार आहे. 24 ऑगस्ट नंतर काही जुन्या गुंतवणुकीमधून लाभ संभवतात, तेव्हा अवश्य लक्ष द्या. व्यवसायातील उधारी आणि उसनवारीची वसुली या महिन्यामध्ये अवश्य हातात घ्या. आपल्या आरोग्याच्या संदर्भात विचार करता या महिन्यामध्ये हृदयविकार, मधुमेह आणि पोटाच्या पचनसंस्थाचे, पोटाच्या आतड्यांचे आजारांचे काही लक्षणं असतील तर पथ्यपाणी सांभाळा, डॉक्टरी सल्ला घ्या. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपलं चांगलं यश संपादन करू शकतो, नक्की कुठलं कार्यक्षेत्र आहे ज्याच्यामध्ये आपण नोकरी किंवा व्यवसाय करू शकतो, यामध्ये कुंडलीशास्त्र कशा रीतीने करतं मदत, याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आपण आधीच प्रकाशित केलेत, ते व्हिडिओ अवश्य पहा, त्याची लिंक खाली दिलेली आहे.
तसेच आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तू विषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन ह्याच्या आधी संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपण सहज आमच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163, थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये विचार केला तर या महिन्यामध्ये power, electronic, auto, steel, oil, infra, pharma, IT, chemical, engineering अशी बरीचशी सेक्टर्स आहेत ज्याच्यामध्ये आपण फायद्यासाठी गुंतवणूक करू शकता. अवश्य लक्ष द्या, अभ्यास करा. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा संपूर्ण महिना लाभदायक आहे. नवीन डिमॅट अकाउंट सुरू करायचं असेल त्यासाठी सुद्धा या महिन्यात आपण अवश्य करू शकता. विशेष करून आपल्या मुलांच्या आणि आपल्या जोडीदाराच्या नावाने नवीन गुंतवणूक आणि डिमॅट अकाउंट सुरू करण्यासाठी गुंतवणुकीचे पर्याय अभ्यासण्यासाठी उत्तम आहे. म्हणजे ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. आपण राशी भविष्य मासिक म्हणजे महिन्याचं पाहतोय, अशा वेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. कारण चंद्र गोचर भ्रमण जे करतो ते सगळ्या महिन्यात 30 दिवसात, 31 दिवसात सगळ्या 12 राशीतून आणि 12 घरातून. असंही चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं, 12वं असतं तेव्हा या दिवसात आपल्याला घ्यावी लागते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची, आपल्या महत्त्वपूर्ण निर्णयांची. असं हे चंद्राचं ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये जे भ्रमण आहे ते आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे. 5, 6, 7, 20, 21, 24, 25 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करताय तर प्रचंड सावधानता ठेवा, आरोग्याची काळजी घ्या. मात्र चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये राहणार आहे आपल्या कुंडलीला शुभ, ते म्हणजे 1 ते 4, 8 ते 19, 22 ते 23 आणि 26 ते 31 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय घेताय, काही मौल्यवान वस्तूंची खरेदी करताय, गाठीभेटी घेताय, अवश्य ह्या तारखांचा विचार करू शकता. मंडळी, पुन्हा आठवण करतो, काही महत्त्वपूर्ण व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, अवश्य ते व्हिडिओ पहा, आपल्या फायद्याचे राहतीलच. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी रविग्रहाचा मंत्र करायचा आहे, अत्यंत सोपा, ओम सूर्याय नमः, एक माळ अवश्य करा. आणि विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण हे जेवढं जमेल तेवढं महिन्यातून जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा मुद्दाम करत राहा. आपल्या ही होती कन्या राशीची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा, लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.
मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने श्रावण महिना तर आहेच, त्यामुळे आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली आहेत, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी, हे भारतात आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या मगाशी सांगितलेल्या ऑफिसच्या नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक मागवू शकता. तसेच परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा सुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध शिवपिंड, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र अशी बरीचशी यंत्र आम्ही अभिमंत्रित करत असतो. आपल्यालाही ती मागवायची असतील तर व्हॉट्सअप करून आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा होता आपल्या राशीसाठीचा ऑगस्ट महिन्याचा हा प्रवास. त्यामुळे काळजी घ्या आणि नेहमीच तुम्हाला सुखसमृद्धी मिळू या प्रार्थनेने थांबूया आपण इथेच. कळावे लोभ असावा. धन्यवाद.